मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज तुम्ही पाहू शकता, हे बघा, आम्ही आज चोंडी का आलेलो आहे आमच्या या चोंडीमधलं मासं उपसायला. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी आता आम्ही पाईप लावलेले आहेत. हे बघा, हा जो एक पाईप आहे हा वरचा पाणी काढायला आणि त्यामध्ये खाली जो पाईप आहे तर त्या चोंडीतला पाणी खाली उपसायला. तर मित्रांनो, या चोंडीमध्ये दोन दोन चार चार पाच पाच बादल्या मासं सापडतात आणि ते पण मुरे मासे, मुळे मासे आणि पितोळ्या मोठ्या प्रमाणामध्ये या चोंडीमध्ये मासं भेटतात आम्हाला. एकदम स्वच्छ आणि शुद्ध पाण्यातलं मासा आमच्या इकडे. तुम्ही पाहू शकता, ह्या डोंगरामधून जे पाणी मुरून येत आहे त्या खाली आमच्या चोंडीला येतं. एकदम स्वच्छ पाण्यातलं आमचं या ठिकाणचं एकदम टेस्ट आणि चविष्ट असं मासं येतं. आम्ही तिघ जण आज या ठिकाणी चोंड उपसायला आलोय. पाहू मित्रांनो, या चोंडीमध्ये ना दोन तर नक्की बादल्या सापडायची अपेक्षा आहे आमची. पाहू या ठिकाणी आम्हाला दोन बादल्या मासा सापडतात का. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, इथं आम्ही ही बादली आणली आणि हा टप आणला, हे दोन्ही पण भरले पाहिजे. तर असे या चोंडीमध्ये मासं बघू आपले भेटत का. तर चला, व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपण थोडं राहिलेले, अर्धी तर झालेले, ही पूर्ण अशी उपसून झाली अर्धी आणि अर्धी राहिलेली. आणि हे बघा, त्या ठिकाणी हे बघा, ही खेकडी, याच्या चिंबोरा खेकडी सुद्धा भेटणार आपल्याला. त्या दगडामध्ये जी दगडा उतरत नाही, चिंबोरा खेकडी असते का त्या ठिकाणी चिंबोरा खेकडी सुद्धा आमच्या चोंडीमध्ये लय मोठ्या प्रमाणामध्ये भेटतात. तर चला बाबा, आपल्याला चिंबोरा खेकडी मासं किती भेटत होतं. आणि आपण एक मित्रांनो, हे बघा, मी तुम्हाला दाखवतोय. आम्ही मच्छी फ्राय बनवण्यासाठी या ठिकाणी सर्व साहित्य आणलेले बघा. आपण याच्यातून मस्तपैकी मच्छी काढणार होतो आणि या ठिकाणी आज मच्छी फ्राय बनवणार होतो. हे दोघं जण बघा, त्याच्यात मासे निसायला लागत आता आणि खेकडी पण असतात दगडांमधून ना, ते पण ते निसायला लागेल. आणि आता आमची चूल एवढी राहिलेली. तेव्हा मित्रांनो, आपले किती मासे भेटत होते.
ए सरको म्हणून हा.
नाही, तो काय सर?
तो काय?
तो गेला.
अरे, मग पाणी जात आहे रे. ए अरे सरको. हा.
बस का?
हा, बस थांब.
दगड पडत असं. दगड पडत नाही.
तिकडे यावं लागेल माझ्या
वरचा पाणी ह्याच्या उपसून आलं.
जातो का इकडे खाली येतो का?
चिकट झाल्यात दगड, घास पाडून जाते.
थोडा खाली वरतो का? मी पाय पाण्याला लावतो, मी आलेला त्याच्यात येतील.
शेपट्या नाही धरून देत ना. हा या बघा बघा कसला जब्बर मळे आहे बघा मित्रांनो.
यायला मग तेच होता का ना त्या बोटा का?
अरे तेच असणार आहे, तुला वाटला मासा का काय?
तो जितका सरळ चालेल तितका मी बोट घालू शकतो.
तेच तेच मग
आईच्या गावात.
याला वाटलं मासाच.
तू काय
खडी होतो ना.
ऐक ना, गमेल्याची काही गरज नाही आपली. गमेला तू उतरून वरून पोत्यानं दडपून टाक, वर नेऊन हवाला वरून फडका टाक. हे पोता हा इथं नको तू, इथं उडतील. वर ने आणि पोता ने या आणि वरून वरून झाकण टाक, मी ते उडणार नाही. आता उपट घातली तरी जाईल, फक्त तिथं बांधायला लागली जाईल.
दररोज का कोणतरी नाही दगड घेतली होती.
हा आता उपटीला पार पुढं लाकूड जात आहे. तिच्यावर नाही वाटणार इकडे
नाही नाही, दोन्ही तोंडाली पाहिजे इकडून गर नाही तर.
ए ही अडचण करेल का काही?
नाही नाही, ती नाही अडचण काय नाही नाही.
नाही ना?
इच्छा खाली फक्त सोमाना इथं लावली ना आता, आता अख्खं मासं धरता इथं.
मासा नाही तुटणार?
नाही नाही,
अरे ह्या जोरात अरे अरे लाकूड
सटाकला सटाकला लाकूड. हा, बांधा तुम्ही, बांधा, सोडा, मी धरले बरे.
ठरली काय? थांब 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 दगड.
बांधा, हा धरले.
नाही रे,
थांब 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 थांब, तिला बांधतो मी इथं.
निसते ना हे तोडाय जर तिथं उंच साईड म्हणजे इथून हे पाटा तोंडावर झालं ना, त्या हिच्या खाली सगळं हात घालता येईल.
हा पाणी पाणी भर वाटला तर.
मळे नाही
हा मळे बघा केव्हा
बघा केवढले मित्रांनो मळे. हे बघा कसं मळे आहेत मग बघा. आमच्या चोंडीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे मळे भेटतात. आज बघा मुरे आणि मळे कसं भेटले ते बघा.
असेल.
मोठी
रुवा.
हा.
ते पाणी भरून घेतलं ना का मग तो चांगलं पाणी कोरडं झालं का मग.
अरे लय येतं.
अरे लय मासे.
लय नुसती फडफड बघ आता, पाणी कमी पडलं ना लय फडफड करणार इथं.
नुसतं मुरी येतं ते, मुरे न मळे.
नुसतं मुरीन मुळे तो.
हा पाणी पाणी भर वाटलं तर मग त्या बादलीतला दे, बादलीत भरून देतो त्या खिरीत बिरीत.
पक्की मोठी खेकडे बरं का.
हा रे.
हा.
तीच माझे बुट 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 करते होते बरोबर.
लय मोठी खेकडे.
इकडं गेली, कुठं ठेवू?
इकडं आणि इकडं.
खेकडं कुठे पण म्हणतो?
खेकडे आतमध्ये.
चावणार नाही ना?
नाही नाही.
बघ हा का.
आता मला नीच वरून बरं का आतमध्ये.
नाही नाही, चावणार नाही, चावणार नाही. आगा गा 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 बघा बघा कसं तुफान मासे, तुफान
आयला आयला.
नुसतं मोरे.
जबरदस्त नुसतं तराट आहे, तराट. हा बघा मासं. हे हात घालता येतं का आपण?
येता येईल का जरासं? आता इकडं का?
आईला हो. हे सटकत काय रे हातातून?
सटकत ना.
ए, तुला बसूनच हे करायला लागेल.
बसून जमाना ना.
बसून नाही जमत.
बसून जर जमला असतं तर मला भारी पाहिजे. या तोंडाला वर करायला लागेल गाडो. थांबा का इथे बचकोली.
असा गुडघा टेकून इकडे जर जमला तर.
आगा गा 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 बघा एकच नंबर. मेन मासा इथं हा.
चायला हे.
लय मासे अजून. बघ चिचवतात कसं बघ.
बघ कसं चिचत.
बघ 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 बघ.
हा गा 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 गा.
चायला एवढं मोठं हे गळाला लागायला अजिबात नाही.
हा रे.
त्या गाडू खेकडे का नाही ते?
हा असेल असेल.
अरे हाय.
मोठी.
कुणी धरली होती पण गेली तिकडं, त्या बाजूला गेली.
तिकडे गेली.
हा.
नाही निघाली इकडून.
बघा बघा.
हा घाल घाल घाल, धर, अरे धर, अरे धर धर धर. धरली का? हिला बरीच मोठी आहे. ए थांब आली बरं, ते तुला टोपात.
कडे आहे ती.
दगड होणार आहे वर हे. हाच गोठा सारी आहे. हे बघ किती वर झाली बघ. हे बघ पार आबाळ गेली बघ.
हा रे, हे पण हे इथलं.
ते खाली उडव हातानं, त्या हातानं उडव खाली. हे बघ ते मुरे बघ आता बघ जागा झाली बघ कसं पळायला आलं बघ.
हा हे ते मैदान.
बघ कसं पळायला आलं बघ. बघ समोर किती वर दगड झाली बघ.
झाली का?
बघ बरं, ठेव बरं.
मग ही तिच्या अजून पाताळला अजून एक.
आता?
सोडली का तिकडं?
हा, बघ बघ आता, बघ आता.
इकडे जखंड ते का?
कुठं? इकडं?
हा, सोडली. हा, ही.
हे सुम्या, तिथे लाव, तिथे लाव.
हा, झाली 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 झाली.
झाले का?
आता येईल धरता ना.
पडली नाही पाहिजे हा.
नाही नाही सोमा, पण तिकडे हात टेकू नको बरं का, नाही तर तिकडून एक दगड लाव आधार, तिथं खडकावं लाव, पण मग माती तर नको लावू.
बरं ये, तुला काय करायचे, काय करायचे नेमकं बघ आता.
आता आपल्याला धरून घ्यायचं. वरलो होतो तिच्यात ना, एक सुद्धा नजर पडलं म्हणलं बरं खेंग तिच्या आईला. दुसऱ्या दिवशी गेलो आम्ही.
हा मळ्या, हा बघा पूर्ण काळा मळ्या आणि हा मुर्या पूर्ण लाल लाल बघा. हे बघा, हे मुरेत.
सगळी.
हे मुरे, हे मुरे आणि हा मळ्या.
आता आहे ना.
मित्रांनो, आता आम्ही सध्या तयार झालं आमचं मासं. हे बघा, याच्यामध्ये बाकी येतं आणि इकडे पण तयार चाललेलं येतं. हे बघा, एकदम स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायला लागलो आता. हे बघा, मुरे आणि मुळे एक नंबर. हे बघा, आणि इकडे हे बादलीमध्ये आहेत, इकडे आहेत अजून. आणि ह्या खेकडी काढल्या आता. आणि आता हेच तू पेटवले माझ्या हातामध्ये हे बघा कांदे. आणि आता आम्ही या ठिकाणी मच्छी फ्राय बनवणार इथं. बघा बघा कसं मास येतं. तोपर्यंत मी कांदा घालून घेतोय आणि तुम्ही धुवून घ्या. हा, हे मळे का? हा, बघा मित्रांनो, एवढे आम्ही आज मळे माशांची फ्राय बनवणार इथे. आता या ठिकाणी आपण कांदा टाकलेले आणि हे बघा, आपण एवढा मसाला घेतलेले. आता या मसाल्यामध्ये आपलं हे मळे माशांची आपण फ्राय बनवायला लागलेली.
हे खाली जरा होतं ते उडतच म्हणून.
बरोबर, आता आपण काय करायचं?
आता बघा, आपण एवढा मसाला घेतलेला आहे. हा मसाला आता आपण टाकतो याच्यामध्ये.
वर खाली जातील.
आता बघा, आता हलवून घ्यायचा मस्तपैकी.
गढूळ पाणी सोडावं नाही म्हणून. गरज आहे, कुठं असं काही कुठं बघायचं नाही, डायरेक्ट काम.
थोडंसं पाणी टाकलेलं आहे आपण. हे यार, पण कढीपत्ता लागतच होता रे. ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला असता ना, मस्तपैकी झाला असता. चला, हा बघा, आता ना आपलं मासं आपण याच्यामध्ये टाकणार इथं.
लटकून बसले बघा. एवढ्या माशांची आपण मच्छी फ्राय बनवायला लागलोय बघा. आता मित्रांनो थोडंसं आता आपण
हा, ही आतडी.
याला आरता पारता एकदम मस्तपैकी असं हलवून घ्यायचे तर आणि पूर्ण याचं पाणी आपल्याला आटवायचे. तर खेकडे भरपूर भेटले हा
भेटलं खेकडे. खेकडे थोडे आहेत काय?
ना, भरपूर खेकडे भेटले आता.
पाच पाच आलं तरी कालवण झालं ना.
एक नंबर काम, मग भरपूर खेकडे भेटले.
आईला कसला रे.
मोजू ना, 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23.
23 खेकडी भेटले.
आणि अशी पिलकुळा भेटली ना खेकडी, आम्हाला पाच सहा सापडले मोठ्या जरासं.
हा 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 हा
त्याचं पेंद काढलं, सॉल काढलं, डायरेक्ट कालवणात टाकलं.
हा हा काय
दुसरी तुझी आहे आपल्याकडे.
बघा मच्छी फ्राय, मच्छी फ्राय.
ही मला वाटतंय खारीची पिशवी बरं का. खारी घेतली होती.
ए, असं मस्त तोड. लय नको आडू आटू ना.
टाक ना टाक.
हा लय नको ना आटू, बस कसं द्या बघ बरं.
बस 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 बस.
ए आईला लय झाला
नाही बरंच आहे अजून.
सोमा
रे त्या
नाही रे भाई, एक नंबर झालाय.
अरे पण एक नंबर म्हणजे लय झाला म्हणजे कसा तेवढा.
उतरू का आता?
उतर उतर उतर.
उतरू. आपली मच्छी फ्राय तयार झालेली आहे. आता आपण उतरून घेणार आहेत, पण उतरू कसं काय, काय पकडायलाच नाही. आणि इकडे वाटं चाललेत हे बघा. आमच्याकडे अशी परंपरा असते, जेवढे येतील तेवढं त्यांचं वाटं करायचं असतं. आता आम्ही माशांचं वाटं करायला लागलेलो आहे. हे खेकडी खेकडी पण वाटून घेणार आणि मासं पण वाटून घेणार बघा. आता हे वाटं चाललं तर आता ही मच्छी फ्राय झालेली आपली.
पिशवी होती ना, मोठी पिशवी नव्हती.
आता मी हे खाली उतरून घेणार आहे.
ही काय थोडी झाली खारीची पिशवी.
हे बघा इकडं वाटे चालले तर कसे आहे मित्रांनो बघा मच्छी फ्राय कशी बनले बघा.
डोळं बंद
हा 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 बघूनच तोंडाला पाणी येण्यासारखी मच्छी फ्राय बनले आपली बघा, एक नंबर.
तर आपण
आणि इकडे वाटे चाललेत बघा ना, मासं बघा, नाद नाही करता माशांचा बघा. डायरेक्ट वंजूळ भरतोय आणि प्रत्येकाला एक एक वाटा असं येतोय. आता आम्हाला भरपूर असं मासं सापडलेले तर हा बघा. आणि या खेकड्यांचं सुद्धा वाट करायचे ते बघा, एवढ्या चिंबोऱ्या खेकडे भेटल्यात, 22-23 चिंबोऱ्या खेकडे आता.
आता पशाना टाकीत हा असं येते. हा
हा हा हा हा हा एवढे मासे आणि वरून त्याच्यावरून हे बघा ही मच्छी फ्राय बघा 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 मित्रांनो.
चांगलं एक एक पुढं असतील ना.
अर्धी पुतळी हा एक नंबर बघा मास.
हे आता याच्यात होता लागते ना.
हा, होता काय ते, होता होता.
नाही, ते धरता येईल ना.
होता काय ते.
ते धरता येईल.
तसं काय नाही.
आलं का बघ बरं का?
चला मित्रांनो, हे बघा, आता आम्ही ना या मच्छी फ्राय होता म्हणणार, आता घरी जायचं, आमचा बराच टाइम झाला. एवढे मासे भेटलेत बघा, तुम्ही पाहू शकता, एक एकला एवढे मासे भेटलेत बघा ना. बघा, हे बघा, बघा, डायरेक्ट 1-1 किलोच्या वर मासे तर 2-2 किलो पण असू शकतात बरं का. हे बघा, एवढे मासे भेटले तर. हे बघा, ही एक पुतळी, हे बघा, ही एक पुतळी, हे बघा, आणि हे बादलीमध्ये. आणि आता आम्ही ताव मारणार आहेत हे मच्छी फ्राय. हो बघा आता, हे बघा, बाजरीची भाकर आणली रे. हे बघा, हे बघा, भाकर तुम्हाला सांगतो आणि हे मच्छी फ्राय.
काढून घ्या डायरेक्ट.
एक नंबर नाद आहे बघा. बघा, आता आम्ही याच्यामध्ये मच्छी फ्राय काढायला लागलेलो आहे.
लय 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 मासं झालं रे.
लय मासं झालं का? अरे.
भाकर एकच.
मित्रांनो, एकच भाकर आणली आम्ही आणि आम्ही तिघं जण इथं आणि एवढी मच्छी फ्राय खायची म्हटल्यावर आता थोडंसं जरा हेच होणार आहे, तरी पण आम्ही खाणार आहेत, म्हणजे आम्ही काही टाकून देणार नाही. बघा आता याच्यात ठेवू का? हा हा, बघा, नाही भाकर आणि हे बघा हे.
अजून एखादी भाकर लागते है ना?
बघा.
का नाही?
अजून एक भाकर असती ना तिथं एकच नंबर काम झाला असता.
एवढं मासं संपलं असतं ना.
हा, मग गरम नाही ना?
नाही.
घे रे.
आता मासं जास्त, भाकर कमी.
एकच एक एक एकच टाक.
बरोबर.
हा, मला फक्त खायची एकच खायची.
आपण मग 10-15 टाका, 10, 9, 10, 12 टाका लागले ना.
अरे, लय टाकलं मासं. आज मस्त झालं रे.
एकच नंबर.
हा.
एकच नंबर. थोडं भाकर कमी केली.
हा, एक एक मासा खायचा म्हणतो बाबा.
एक नंबर.
म्हणजे मग असा मासा त्यांना अख्खा अख्खा कोण टाकणार.
हा हा. चमचे कुठे रे?
हा हा ना, ये तुमच्याकडे.
तर मित्रांनो, मासं पण भरपूर भेटलं आणि मच्छी फ्राय पण एकच नंबर मच्छी फ्राय होता मारला आम्ही. एकच भाकर होती, अजून एक भाकर असती तर एकदम मस्तपैकी भारी झालेली असती. तर चला मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चला आता ए पुतळीला खा बघा, पुतळी जर फाटली तर अक्का माझं पूर्ण निसायला लागतील. <laughs> हा, नीट जपून घे पुतळी.
आणि आपण ना वरच्या तोंडी का आणू ना आपण.